तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार. आपण आलो आहोत गिरगावच्या चौकामध्ये आणि गिरगावला इथं आता आहे shobhayatra चालू आहे आणि godhipadava निमित्त आपण इथं आलो दरवर्षीप्रमाणे. बरीचशी गर्दी इकडे आहे. तर आपण आता बघूया, अजून बऱ्याच गोष्टी मला दाखवायच्या आहेत तुम्हाला. आणि आता आपण बरेच मंडळी आहेत, त्यांना भेटणार आहोत. सगळेजण नटून थटून भारी होऊन आले आहेत. आपली मराठमोळा पूर्ण जत्रा झाली इथे मंडळी.
नका पुढे घ्या shobhayatra.
तर आपल्या मागे महाराज दिसतात, तर महाराजांची मस्त स्टॅच्यू दिसते आहे तुम्हाला. तुझं नाव सांग पहिलं.
दिव्या घुमे.
अच्छा, कुठून आली आहेस तू?
मी खारवरून आली आहे.
खारवरून.
हा.
काय प्रशिक्षण शिकले, काय शिकले?
याच्यामध्ये दानपट्टा वगैरे चालवणं, लाठीकाठी खेळणं, हे तलवारी, लेझिम असं.
अच्छा, गेली किती वर्ष शिकले?
मी आठ वर्ष झाली मला मी शिकते.
अच्छा, छान छान, मस्त घेते.
हा.
आणि इतर मुलींना पण तुला बघून थोडे उत्साहित होतील आणि त्यांनाही भार वाढेल. तर धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आम्ही दोन हजार चौदा पासून हा ग्रुप स्थापन केला. दहा वर्ष झाले आमच्या ग्रुपला.
अच्छा, आणि अजून तुम्ही शिकवता कोणाला तुम्हाला?
आम्ही मुलींना शिकवतो दानपट्टा, दानपट्ट्याच्या तोडी, शिवकालीन शिवकालीनच्या टायमामध्ये ह्या तोडी करायचे.
दानपट्टा. अच्छा, धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
Thank you, धन्यवाद.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
तर मित्रांनो, दानपट्टा फिरवणाऱ्या मग ती मंडळी पाहिली आणि त्यांना बघून कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला पण इच्छुक झाला असाल तुम्ही त्यांना बघायला. आणि आता बरंच काय बघायचं आपल्याला. आणि मी बघतोय आपल्या अक्षयचा ग्रुप, त्यांना शोधतोय, ते अजून काय सापडत नाही आहेत. ते सापडले ना की तो मजा येणार बघायला, तर त्यांना भेटूया आपण. आणि बाईक राईड्स आहेत, ते बाईक राईड्स आहेत त्यांना पण भेटायचं आपण.
ओके, तर मित्रांनो, या शोभायात्रामध्ये एक छोटीशी मुलगी आहे आपली, ती या शोभायात्रेची शोभा वाढवायला आलेली आहे. बेटा, तुझं नाव काय?
कियारा कियारा दर्शन सागवेकर, Second standard.
हा, कितवीला आहेस तू? अच्छा अच्छा. आणि काय गेटअप केलायस तू?
मी मराठी लुक केलाय.
अच्छा अच्छा, मस्त, छान दिसते. तुझ्यावर कोण आहे?
माझे मम्मी पप्पा, माझे मम्मी पप्पा.
कुठे आहे? तर छान दिसते आणि तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
धन्यवाद. आणि ह्या मोठा ढोल ढोल ताशा पथक आहे, तर हे आता हे पण पुढे चाललेले आहेत आणि ही सगळी मंडळी इथे. वा. इथे मित्रांनो, इथे तन्मय दिसतो आपल्याला, तन्मय पाटेकर. तुम्हाला यांना ओळखत स्टार आणि सगळेजण सेल्फी घेतात त्यांच्यावर. तन्मय दा, काही मेसेज?
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि असंच जसं मराठी माणसाचं एकमेकांवर प्रेम कायम राहू द्या. एकमेकांचे पाय खेचू नका, तर हात घेऊन वर जा आणि आपली मराठी भाषा, आपली मराठी संस्कृती कायम पुढे घेऊन जा. धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, प सर्वप्रथम तर तुम्हाला गुढीपाडवाच्या आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. अ, यावर्षी आपली थीम होती संभाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांना मला काहीतरी असं युनिक किंवा आता यावर्षी मी ट्रेंड वापरू शकत नाही, कारण मला थोडंसं ऐतिहासिक करायचं होतं, म्हणून यावर्षी मी संभाजी महाराजांचं पहिलं एक गाणं घेतलं. त्यानंतर संभाजी महाराजांच्या काळात जे काही चालायचं, म्हणजे गोंधळ चालायचा किंवा संबळ हे वाद्य चालायचं, त्या त्या सगळ्या गोष्टींचा मिक्सर करून त्याचा एक मिलाप करायचा मी प्रयत्न केला आहे आणि तो आता तुम्ही बघून मला खरंच सांगा तो कसा वाटतोय.
आणि मला ह्यावेळी कळलं की ह्यावेळी नवीन कलाकार ऍड झालेले आहेत, तर हात वरती कराल कोण कोण आहे? कसं वाटतं तुम्हाला यावर्षी, म्हणजे एक्सपिरियन्स कसा आहे यावर्षी? धन्यवाद. तुमचं नाव? अजून कोण बोलला? कसं वाटलं?
छान, खूप कोरिओग्राफी एकदम मस्त केलेली आहे दादानी. Thank you so much. भारी वाटते पूर्णपणे.
आणि अक्षयने भरपूर मेहनत घेतली आहे, पाहिला मी व्हिडिओ, मी साईड बाय साईड टाकेन. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा वाट सॉरी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुम्ही सगळे छान दिसताय.
सुंदर सुंदर मस्त डान्स केलेला आहे. छान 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 छान, एक नंबर एक नंबर एक नंबर, छान छान मस्त सगळं केलेलं आहे. परफॉर्मन्स मस्त आलेला आहे. तुझं नाव काय?
माझं नाव गार्गी अमित भालेराव.
जे तू दरवर्षी असते, मी तुला पाहतो.
हो, मी दरवर्षी असते अक्षय दादामुळे.
अच्छा अच्छा, आणि काय मजा करते जाम?
अरे खूप जास्त. godhipadava म्हणजे गिरगावात यावंच लागतं आणि because of my mother मी आज इकडे आहे.
यस, छान. ऍक्च्युअली पण तुम्हाला पाहिलेलं आहे. किती किती महिने म्हणजे दिवसापासून चालू केलंय प्रॅक्टिस?
आम्ही टेन डेज पासून प्रॅक्टिस सुरू केली आहे.
अच्छा, तुम्ही लाईफमध्ये काय करता मग स्वतः?
मी टीचर आहे, फेलोशिप हायस्कूलमध्ये टीचर आहे. इकडे येऊन डान्स करणं म्हणजे it's a pleasure. माझे स्टुडंट जे येतात आणि मला विचारतात, मिस तुम्ही शाळेत डान्स नाही करत, पण इथे इतकं सुंदर डान्स करता. ते आमच्यासाठी एक प्लेजर आहे इकडे गुढीपाडव्याला डान्स करणं.
तू काय करते?
I am a pharmacy M B A student. Me science करते आणि मेडिसिन्स बनवायला शिकवते, but I love performing arts. I thoroughly enjoy coming here. मला खूप मजा येते.
आणि छान मस्त मी वेळात वेळ काढून तुम्ही ते परफॉर्म करताय आणि त्यामुळे सगळ्यांचं मनोरंजन होत आहे, तर त्याबद्दल मनापासून
Thank you.
जास्त होतो, आम्ही खुश जास्त आहोत.
यस यस, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय नाव तुझं?
प्रतीक प्रतीक गायकर.
कुठून आहे तुम्ही?
मी माझगाववरून आलो.
अच्छा, दरवर्षी असतो मी.
दरवर्षी माझा तिसरा वर्ष जवळजवळ.
अच्छा, तिसरा वर्ष आहे. अं, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि काय मेसेज देणार आहे?
हाच की मराठी माणसाचा सण आहे, सगळ्यांनी उत्साहाने सहभागी व्हा आणि दरवर्षी हाच उत्साहाने सेलिब्रेट करा, सहभागी हो हीच आहे. आणि मराठी सणांना प्रोत्साहन देऊन खूप पुढे न्या. जसे आता टी व्ही ॲक्टर्स होतात तसेच पुढे तुम्ही प्राधान्य देऊन पुढे या मराठी माणसाच्या सणांना.
नक्की नक्की, धन्यवाद. Thank thank you.
अं, तर मित्रांनो, इथे आपल्याला एक मराठमोळी बुलेट राणी इथे दिसते. अं, काय नाव तुझं?
विधाती पटेल.
अच्छा, कुठून आली आहेस तू?
मी मुंबईमधून, इथूनच गिरगावातच राहते.
गिरगावली आहे.
दरवर्षी असते, गेल्या तीन चार वर्षापासून येते.
अच्छा, मग ह्या वर्षी काय तुझी थीम काय आहे
मी असंच maharashtriyanlook मी केलाय, तेच आपलं साधं maharashtriyanlook, नथ बीथ घालून तेच चांगलं वाटतं.
आणि काय सं- संदेश काय देशील मुलींना, संदेश खास करून?
मुलींना संदेश की त्यांनी ही बाईक चालवावं, कारण ते बाईक चालवायचा खूप वेगळाच उत्साह असतो, वेगळीच खुशी भेटते ते.
अरे वा, अरे वा,
असंच फक्त मुलांना नाही, मुलींनीही चालवलं पाहिजे.
नक्की नक्की. तर तुझं ऐकून सगळ्या बऱ्याच मुली तयार होतील. तर तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही.
यस, आणि यशस्वी व्हा. धन्यवाद. नमस्कार, मी मी पण तुम्हाला ओळखलं. नमस्कार नमस्कार. आणि तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावेळी आपल्या मॅडम देखील आहेत आणि यांचा यावर्षीचा लुक बघा, अं, भारी आहे, धमाल गेलेला आहे. गेल्या वर्षी आपल्या देवीचं लुक काय दिसलेलं, तर यावेळी काय संदेश देता तुम्ही?
यावर्षी बलात्कार बंद करा, न्याय द्या. सरकारला हा विषय सांगितला आहे की ज्या योनीतून आपण आलो आहे, ज्या महाद्वारातून आपण आलो आहे, त्याच्यावर इतके अत्याचार बलात्काराचे होत आहेत, ते थांबवा. आणि ते थांबणार कसे, तर तुमचा न्याय सुरक्षा कडक करा, कायदा कडक करा. जे पूर्वी प- परदेशामध्ये अतिशय कडक आहे तसे तुम्ही कायदे करा, तर भारतातही आपल्या भारत मातेला खरं स्वातंत्र्य मिळेल.
नक्की, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील, तुम्हाला देखील.
काय थीम काय आहे तुमची?
म्हणजे यावर्षी जी गुढीपाडवाची जी थीम आहे अ, मराठी भाषा अभिजात भाषा, तर त्यावरती आम्ही हे माय मराठीची एक अ, देवी इकडे हे केली आहे, एक स्थापना, म्हणजे अशी एक देवीचा एक प्रतिकृती दिला आहे माय मराठी असं.
अच्छा,
जसं आपण आपल्या म- भा- आपल्या पृथ्वीला माता मानतो, तसं आपण आपल्या लँग्वेजला पण माता मानतो, म्हणून ते माय मराठीची माय मराठीची मी देवी इथे सोबत घेऊन ठेवली आहे.
अच्छा, तर मराठी बोला, मराठी जगा आणि मराठी शिका.
नक्की नक्की,
धन्यवाद. आणि तुम्हाला परत एकदा नूतन वर्षाच्या सॉरी हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
नमस्कार.
नमस्कार.
तर परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय थीम आहे तुमची?
गुड, तुम्हाला पण.
तुमचं नाव काय?
मनीष मलेवार, नागपूर.
अच्छा, कुठून आला तुम्ही? नागपूरवरून.
नागपूर.
अरे वा, दरवर्षी येता?
नाही, मी मा पाच वर्ष ठरवत आहे, पण यावर्षी आलो आहे.
अच्छा, मग काय मेसेज काय देणार आहे यावेळी?
मी म्हणतोय नवीन वर्षा सुरुवातीला निसर्गाला जोपासा आणि नवीन वर्ष सुरू सुरू करा.
अरे धन्यवाद धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
छान असा message दिला.
Thank you, thank you.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
तुमचं नाव काय?
आसावरी दत्ता जोंधळे, गिरगावचेच आहोत आम्ही.
कुठनं आलात? काय थीम काय तुमची?
माझी थीम आहे सत्र छत्रपती संभाजी महाराजांवरती. त्यांनी आपल्या मातृभूमी भाषे मातृभूमीसाठी खूप काही केलं. त्यांचे त्यांचा जो त्याग आहे तो आपण कधीही विसरू शकत नाही. त्यासाठी त्यावर ही थीम आहे.
सुंदर विचार आहे. धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Thank you thank you thank you.
आ संत समागम संत समागम संत
छान दिसतेस तू.
Thank you.
Yes
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
येस, तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अं, काय थीम काय यावी तुझी?
यावेळी मी येसुबाई, महाराणी येसुबाई यांचा पेहराव सादर करायचा प्रयत्न केला आहे, पण त्याचबरोबर मला जिजाऊची लेक म्हणून स्वतःला अभिमानाने सांगायचं होतं, म्हणून मी ते सुद्धा सादर करण्याचा प्रयत्न केला.
जिजाऊची लेक. येस, छान आणि छान दिसते. गेटअप सुंदर केला आहे.
Thank you,
गेल्या वर्षी ह्या वर्षी पण तू छावून गेले एकदम मस्त की. अं, तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
धन्यवाद. Thank you.
परमपद पावे ब्रह्मानंद ब्रह्मानंद परमपद पावे. मन होवे निष्काम मनवा मन होवे निष्काम. भजले.
तर नमस्कार, अं, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
अं, काय नाव तुमचं?
दीपा सप्रे.
अच्छा, तुम्ही फिटनेस ट्रेनर आहात का काय?
अ, मी न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहे.
अच्छा, म्हणजे किती वर्ष तुम्ही या फिटनेस याच्यामध्ये हे करताय?
बॉडी बिल्डिंगच्या दृष्टीने बघितलं तर मी आता अराउंड सिक्स इयर्स.
अच्छा, आणि काय मुलींना काय संदेश द्याल?
मुलींसाठी हेच संदेश देईल की स्ट्रॉंग व्हा, अ, कारण आताचा काळ असा आहे की अ, जोपर्यंत मुली स्वतः स्ट्रॉंग नाही होणार तोपर्यंत अत्याचार होत राहणार. सो स्ट्रॉंग व्हा. अ, तो काळ गेला जेव्हा अ, मुली डेलिकेट असले पाहिजे होते आणि नाजूक असले पाहिजे होते. आता तो काळ गेला आहे. स्ट्रॉंग व्हाय होणं हे खूप गरजेचं आहे. तर अ, व्यायाम करा, चांगला खा प्या आणि स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद, thank you, धन्यवाद. परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण thank you.
Okay, तर मित्रांनो, इथे अजून एक बुलेट राणी आपल्याला दिसते आणि ह्या बुलेटवरती ते महाराजांची छबी मूर्ती उभी केलेली आहे. साईडला मावळे दिसत आहेत आणि इथे तिने मेसेजही दिलेला आहे. तर आपण तिच्याशी गप्पा मारूया. तर नमस्कार, तुझं नाव काय?
अंतरा करपे.
अच्छा, कुठून आली आहेस?
लालबाग.
लालबागवरनं. दरवर्षी वगैरे असते?
नाही, फर्स्ट टाइम आहे, भावासोबत आले.
येस, तुझा गेटअप छान आहे. अं, काय बुलेट ही चालवून मग तुमचा कॉन्फिडन्स
Thank you. नाही नाही, हे फक्त सपोर्ट आहे.
तसं स्वतः चालवते म्हणा.
नाही.
अच्छा अच्छा, मग चांगली गोष्ट आहे. तुला शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं.
Thank you तुम्हाला पण.
आणि तू छान दिसत आहे. Thank you.
तर मित्रांनो, आपली मैत्रीण ऋता, ऋता माहीमकर राहते गोरी गिरगावला, माहीमला राहत नाही. छान दिसते ऋता. यस, तुला नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ऋताची मुलगी आहे इथे, तर ही मला जंगली बोलते, आता बोलत नाही, आता नाही, आता शांत आली ती. तुला पण गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. काय बोलणार आजच्या दिवशी? काय बोल, किती शांत राहते. हां, सगळ्यांना बोल, सगळ्यांना, सर्व सबस्क्रायबरना बोल,
हॅपी godhipadava काय.
तुम्हा सगळ्यांना बोल परत.
तुम्हा सगळ्यांना हॅपी godhipadava.
हां, मध्ये इंग्लिश आणि मराठी सगळं मिस करून टाकलंस. ही आपली वर्गमैत्रीण आहे रश्मिता, कसं आहे?
मस्त.
भारी.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. कसं वाटलं? कधी आत्ता झालीस का किती वेळ झाला तुला?
थोडा वेळ झाला तुला शोधता शोधता.
बरं झाला. या तुझ्यावर कोण आला तू?
मी आणि माझी ऑफिसची कलीग आली आहे.
हाय हाय हाय, गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुमचं?
नाम क्या है? श्रद्धा.
अच्छा, श्रद्धा पण आलेली आहे आणि इथे रश्मिता आलेली आहे. तर दोघांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. कुठून आलात तुम्ही?
डोंबिवली.
कुठून?
डोंबिवली.
डोंबिवलीवरून. अरे वा, काय नाव तुमची?
सुमित. राजेश. संदीप.
येस, काय मेसेज काय देणार आजच्या दिवशी?
हा, सगळ्यांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा कल्चर बघण्यासाठी मी एवढा एवढा लांबून आलो. मी तर पहिल्यांदाच आलोय, मी मुंबईचाच आहे, हा नाशिकवरून आलोय हे करायला.
अरे वा,
So we are very excited and we are enjoying this.
Yes yes, धन्यवाद. आणि तुम्हा तिघांना परत एकदा गुढीपाडवाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या शोभायात्रेमध्ये एक कपल दिसत आहे, सुंदर मराठमोळं कपल आहे, छान सुंदर तयार होऊन आले आहेत. काय नाव तुमची?
ओंकार,
श्रुतिका, गिरगाव.
अच्छा, राहायला तुम्ही गिरगावातच आहेत.
गिरगावात.
छान सुंदर गेटअप आहे. काय थीम काय तुमच्या दोघांची?
अ, मी ट्राय केला आहे की मी येसुबाईचा लुक करायचा आणि ह्यांनी अ, नेहमीप्रमाणे अ, फेटा आणि
अच्छा,
आणि मराठमोळा.
यस यस, मराठमोळा आणि सुंदर गेटअप आहे मित्रांनो यांचा.
मराठमोळा.
दोघंही छान दिसत आहेत. आणि बघा, तुम्हा दोघांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही गुढीपाडव्याच्या हार्दिक.
Thank you thank you. तर नाव काय तुझं आधी?
त्विशा सराफ.
अच्छा, बेटा तुझं?
अयन सराफ.
अच्छा, तुम्ही दोघं काय करता, म्हणजे शाळेत आहेत, कितवीला आहेत?
शाळेत आता आम्ही सेव्हन्थला होतो, आता आमचा फायनल एक्झाम संपल्यावर आता एटला जाणार.
अच्छा, तुझं
दोघं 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 पण सेवन.
सेम आहे दोघे पण. ओके ओके, तुम्ही आता हा गेटअप तुम्हाला कोणी सुचवला आहे?
मम्मीनी.
मम्मी नाही, मम्मी कुठे आहे? अच्छा अच्छा, नमस्कार. तर तो हा गेटअप तुम्ही हे केला आहे?
हो.
अच्छा, मोठी बहीण आहे. अरे सॉरी सॉरी.
नाही हो, नाही हो, मी आईच आहे.
<laughs> तर मग यांची मोठी बहीण दिसते.
नाही, आई आहे पण मी.
अच्छा, तर छान गेटअप केला आहे तुम्ही. काय कि किती दिवस तुम्ही हे घेतल्यात?
दोन महिने लागले आम्हाला आणि टॉपिक मिळाला जेव्हा मा माय मराठीवरती, तर म्हटलं मराठी लोकांचं आपलं दैवत म्हणजे तुळजाभवानी आणि शिवाजी महाराज, यापेक्षा अजून काही मोठं आपण दाखवू शकतो, तेच होतं.
अच्छा, येस, आणि छान मेहनत घेतली आहे दोघांनी आणि तुम्ही दोघं सुंदर दिसतायत. ग्रेट. तर तुम्हा दोघांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you, धन्यवाद.
यस, नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि तुम्हा तिघांना पण अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अ, छान दिसत आहे तुमच्या दोघींचा गेटअप छान दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
Thank you.
अ, तुमच्या गेटअपबद्दल विचारेन तुम्हाला, काय तुम्हाला आयडिया कुठनं सुचली आहे, तुम्ही स्वतः हे केली आहे का?
नाही, आम्ही स्वतःनेच केली. आम्ही थोडं इंडो फ्युजन लुक द्यायचा ट्राय केलं.
अच्छा अच्छा, छान लुक आहे, वेगळंच आहे.
म्हणजे ट्रेडिशन नाही सोडायचं, आपले रूट्स नाही सोडायचे, बट थोडं.
येस, ट्रेडिशनल आणि कॅज्युअल दोन्ही असं लुक आहे त्याच्यामध्ये, तर भारी वाटतं दोघे तुम्ही. आणि तुम्ही पण sir, thank you thank you. आणि तुम्हा तिघांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, ह्या शोभायात्रेमध्ये आपल्याला अजून एक व्यक्ती मिळालेली आहे आणि इथे सुंदर असं गेटअप केलेलं आहे. पूर्ण राजे आणि मराठे असं दिसतंय गेटअप. त्यांच्या फेट्यावरती गुढी उभारलेली असते आणि तुमचं त्यांचा वेशभूषा तुम्ही बघताय. तर आपण भेटूया. दादा नमस्कार, अ, तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, हाय, same to you.
अ, काय नाव तुमचं?
Ravi,
रवी. कुठून आलात तुम्ही?
Kalbadevi.
कालबादेवीवरनं. आणि काय या गेटअपबद्दल काय सांगाल?
तेरा महाराजा लुक आहे ते महाराज
अच्छा, आणि या फेट्यामध्ये तुम्ही जो गुढी उभारली आहे तेही छान दिसते.
गुढी. हां, thank you,
अ, छान तयारी केलेली आहे आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
खूप खूप धन्यवाद. कोण आहे? अ, नाव काय तुमचं?
संदीप संदीप जवारिया.
संदीप. अच्छा, कुठून आला तुम्ही?
इकडेच गिरगावलाच राहतो मी, काळबादेवी.
अच्छा, काय बोलणार तुम्ही आजच्या दिवशी, काय मेसेज देणार?
Message is like that की we should follow the culture, we should actually know the roots of a culture. मग जे रूट्स आहेत आपला ते कायमचे तेच राहायला पाहिजे. We should spread this news to everybody.
अच्छा, thank you thank you. आणि छान दिसत आहे, छान गेटअप आहे, सुंदर संदेश देत आहे.
Thank you very much.
अ, तुम्हाला धन्यवाद आणि परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Same to you.
Thank you.
Ramakrishna Hari.
ठीक.
माझं नाव शुभम राऊत.
नाव?
विनायक.
साईराज, पाडव्याच्या शुभेच्छा.
सागर.
अच्छा, कुठून आला तुम्ही चौघं?
गिरगाव. मी तर गिरगाव.
गिरगावमध्ये दिसत स्वतःहून. अच्छा अच्छा,
प्रत्येकी वेगवेगळ्यात मी
मी
हां, अच्छा, दरवर्षी तुम्ही असे तयार होऊन येतात. अरे मस्त, तुम्ही छान दिसताय आणि तुमची शोभा आवडतात ज्या प्रकारे, आणि तुमचे फेटे एकदम कलरफुल आहेत, भारी आहेत, अट्रॅक्टिव्ह आहेत. अ, काय कधीपासून तुम्ही तयारी करता या गोष्टीसाठी?
सकाळी सहा वाजल्यापासून.
सकाळी सहा वाजल्यापासून. आणि ही ड्रेपरी तुम्ही इथे तयार करता त्याच्यासाठी किती दिवस आधी घेतले तुम्ही?
वन मंथ अगोदर तयारी चालू केली होती.
वन मंथ अगोदर तयारी चालू असते.
वन मंथ आहे. येस
ज्वेलरी साफासाठी कुठला फॅब्रिक लागणार ते डिसाईड करतो, प्लस बटन्स, ॲक्सेसरी वगैरे सर्व गोळा करावे लागतात. सो त्याच्यासाठी वन मंथ इनफ आहे.
येस येस, मस्त आणि सुंदर आहे. म्हणजे एवढं तुम्ही या गोष्टी म्हणजे क्रिएटिव्ह भाग आहे एक प्रकारचा. अ, प्रत्येक ड्रेपरी आणि ज्वेलरी ह्या सगळ्या गोळा करणं आणि छान आणि सुंदर असं अ, तुम्ही जमावून करून एकदम अ, वेशभूषा तयार केलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण पाडव्याच्या.
धन्यवाद, thank you.
तुम्हाला शोभा ओढायला छान आले आणि तयार होऊन आले आहेत. आपण त्यांना विचारूया, तुमचं नाव काय पहिलं? अवधूत.
तनिषा.
अच्छा, कुठनं आला तुम्ही?
अ, परेल.
परेलवरनं. अच्छा, मग काय संदेश देताय तुम्ही?
अ, ह्या शोभायात्रेची थीम अशी होती की घालूया मरा माय मराठीला साथ. अभि अ, मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल आम्ही अ, मराठी साहित्य ह्याचं वृक्षातून असं उत्पन्न झालेलं दाखवलं आहे.
हां,
वेगवेगळे अ, आपले ग्रंथ आहेत जुने, बखर आहे, अ, साहित्यिक पुस्तकं आहेत वेगवेगळी, अ, शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांच्या इतिहासाशी रिलेटेड, ते मिनिएचर बनवून आम्ही त्याचं असा उगम दाखवला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, छान छान, सुंदर आहे, सुंदर संदेश दिला तुम्ही. अं, तुम्हा दोघांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि thanks हा सुंदर संदेश दिल्याबद्दल दोघांना.
तुम्हालाही गुढीपाडव्याच्या
आणि गेल्या वर्षी अशी देवी हातात नाही घेतलेली आहे, पण यावेळी देवी असं एकदम अं, चक्क गजराजावरती आसनस्थ होऊन आलेली आहे. आपण त्याच्याशी थोडं बोलूया. मित्रा, नाव काय तुझं? सॉरी.
हर्ष कानडे.
अच्छा, आपण अ, दरवर्षी भेटतो, दरवर्षी तू अ, प्रमाणे ह्यावेळी वेगळं काहीतरी करतोय.
यावेळी दरवर्षी उभी मूर्ती असते, पण यावेळी जरा काहीतरी वेगळं म्हणून गजारूढ महालक्ष्मी अशी माझी कॉन्सेप्ट आहे यावर्षीची.
हां,
आणि अ- अ, सर्वात छोटी आणि अकरा इंच अशी युनिक मूर्ती घेऊन मी लोकांसमोर येतो.
येस येस, छान मस्त मूर्ती आहे, तर छान प्रतिकृती आहे आणि छान गेटअप वगैरे केला आहे तू. अ, तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
Thank you. काळूबाईच्या नावानं चांगलं.
सांग भलं.
तर नमस्कार मित्रा, नमस्कार. अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मला एक गुढीपाडवा.
येस, काय बोलशील या गेटअपबद्दल काय आहे?
अम, मी बिलीव्ह करतो की पारंपरिक कपडे हे ते त्या त्या गोष्टीचा आपल्याला माज असावा instead of wearing readymade clothes किंवा काही.
हां हां,
आणि नेहमी फेटा वगैरे घालण्यापेक्षा की आपल्याकडे एवढी संस्कृती चांगली आहे की जुन्या जुन्या पद्धतीचे कपडेही एक आगळं वेगळं पण तुम्हाला या रॅलीमध्ये आणून देतात. त्याच प त्याचाच प्रयत्न मी या रॅलीमध्ये यावर्षी केला आहे.
येस, छान दिसतंय आणि छान वेगळंच एक लुक आहे.
Thank you,
अ, दरवेळीप्रमाणे मला वेगळं काहीतरी बघायला मिळेल आणि पुढच्या वर्षी पण आम्ही तुला नक्कीच भेटू आणि त्या पण तुला खूप खूप शुभेच्छा.
thank you. नक्की नक्की नक्की. गुढीपाडव्याच्या.
Thank you.
Brahmanand परमपद पावे, मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
तर मित्रांनो, आता आपण निघतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अ, जास्त काही दाखवता नाही आलं कारण मी थोडासा उशीर आला. बरीच अ, shobhayatra थोडी पुढे गेलेली, आपला तेवढी पाहायला नाही मिळाली. पण अ, बऱ्याच जणांशी गप्पा गोष्टी मारायला भेटल्यात, अ, नवीन नवीन मित्रमंडळी भेटलेली आहेत. आणि त्यात अ, अक्षयचा डान्स होता तो तो त्यांच्या ग्रुपचा, तो कसा वाटला कमेंट्स करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय बाय बाय. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. भारती मना मनात हिंदू तेज जागवू. भारती मना मनात हिंदू तेज जागवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू.